तर जेव्हा राजकारणात आले तेव्हा काय उद्देश डोळ्यासमोर ठेवून आलेले होते की पहिले काम मी हे करणार?
साहेबाचं दोन हजार चौदाचं इलेक्शन झालं आणि त्यानंतर मग नागरिकांमध्ये आपल्या महानगरपालिकेच्या इलेक्शन पूर्वी काय केलं पाहिजे असं एक चर्चासत्र आम्ही मित्रांमध्ये चालू केलं की आपण घरामध्ये कसं पोहोचलं पाहिजे, लोकांशी कनेक्ट कसं झालं पाहिजे.
बर.
तर मग आम्ही स्वच्छतेवर भर देण्यास सुरुवात केली की माझा एक मित्र, त्यांनी मला सुचवलं की आपण कचरा हा विषय आपण निवडला पाहिजे, कारण कचरा हा सगळ्यांचा भावनिक विषय, प्रत्येकाच्या घरातून कचरा बाहेर पडतो आपण कनेक्ट होण्याचं माध्यम कचरा निवडलं पाहिजे, कचऱ्याच्या माध्यम आपण आता घराघरात पोहोचू. मग त्यावेळेसपासून दोन हजार तेरापासून आम्ही स्वच्छता मोहीम सुरुवात केली. एक साधं उदाहरण घेतलं, आम्ही मेसेज टाकला ग्रुपवर आणि सगळेजण एकत्र आलो आणि आमच्याच कॉलनी सत्तर घराची कॉलनी आमची, आम्ही सुरुवात केली तर नेमकं आमच्या लक्षात आलं की गुटख्याचे पुड्यापासून आम्ही सगळा कचरा जमा केला. असं आम्ही आम्ही नेमकं नऊ जण होतो आणि नऊ जणांमध्ये तेरा बॅग जमा झाले कचऱ्याचे.
बापरे.
एक लक्षात आलं की आपल्याच अवतीभोवती एवढा कचरा आहे आणि आपल्या भागात स्वच्छता करणं फार महत्वाची. मग तो मुद्दा निवडत आम्ही हा पुढे गेलो, त्याच मुद्द्यावर आज मी ठाम.